मित्रांनो, आज तिरकवाडी येथे जे ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले होतं, या मैदानामध्ये मुरुमकरांचा कबाली आणि त्यांचाच नवीन खरेदी असलेला कबीरा हे घरचाच साज गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगचाल, आज घरचाच जोड पळवला आणि पहिल्याच मैदानामध्ये त- गुलाल झालेला आहे.
काय आनंद आहे, घरचे दोन्ही बैल पळवले, फायनलला राहिले.
बर, आजच्या मैदानाविषयी काय सांगचाल?
मैदान एक नंबर स्तर पारदर्शक झालं, व्यवस्थित पार पडलं.
एकदम व्यवस्थित पार पडलं, कारण गट आणि सेमी बहुतेक कबालीनं आणि कबीरानं सुट्टाच काढलेला आहे.
सुट्टाच काढलाय दोन्ही फेरे सुट्टा.
अं, कबीराची खरेदी कधी झालेली?
आता एक आठ दिवस झाले झालेले.
आठ दिवसापूर्वी खरेदी झाली. कुठून घेतलाय?
हा, छत्रपती संभाजीनगरवरून घेतलाय.
काय वैशिष्ट्य दिसलेलं हो खरेदी करताना?
काय कबालिकत सेम दिसतोय म्हणून आणलाय आपण.
बर, सेम कबाली नाही दिसायला आहेच तसा आणि पळ पण तसाच वाटतोय आता.
कबालिकत, हा कबालिकत सेम दिसतोय, कबालिकतच पळ, पहिलंच मैदान आहे आजचं.
पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानामध्ये त्यानं गुलाल घेतलेला आहे आणि तो सुद्धा घरच्याच जोडीचा आहे.
हो, घरच्याच जोडीचं.
बर, आता ह्याच्यानंतर घरची जोड आपल्याला परत कधी दिसू शकते?
दिसू शकते लवकरच. काय झालं, घर पायऱ्या नसल्याने घरच्या आम्ही घरचीच गाडी आणतो, तुम्हाला पण माहिती आहे.
लवकरच दिसेल. हो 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 बऱ्यापैकी जवळपास दहा मधली सहा मैदानं तर हरणे आणि कबाली पळतातच, घरचीच गाडी.
घरचे आम्ही कबालीच पळते, घरचीच गाडी पळते. हा.
त्यात आता कबीरा पण जॉईन झालेला आहे, त्यामुळे आपल्याला म्हणजे पायरा बाहेर शोधायची पण गरज लागत नाही.
हो, गरज नाही.
बर, अं, साधारणपणे आता अं, कबालीला चाहत्यांना म्हणजे क- कबाली कोणत्या मैदानामध्ये दिसणार?
आता सासवडला चार तारखेला सासवडच्या मैदानामध्ये.
अं, चार तारखेच्या सासवडच्या मैदानात. बर, त्यावेळेस काही नियोजन की अजून अजून ना काही नाही केलेलं काय?
अजून नाही काय नियोजन, नाही नियोजन करायचं आता.
बर बर, चालेल. तिरकवाडीच्या आजच्या मैदानामध्ये शंकर आणि मार्तंड हे तिसऱ्या क्रमांकाच्या गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगचाल आजच्या या मैदानाविषयी?
अं, मैदान हे अतिशय सुंदर होतं आणि छान झालं मैदान.
हा,
थोडस लेट झालं, उजाड थोडासा पाहिजे नव्हता, पण ठीक आहे, उजाडातच झाला फायनल.
हो हो,
मस्त गाडी पळाली आणि सकाळीच्या तुमच्या मार्फत बोललोच होतो की शंकर आज राहील, येणार, आणि शंकरने गुलाल,
आज गुलाल घेणारच. आज सकाळी जसं तुम्ही सांगितलं की शंकर आज ग- गुलाल घेऊन जाणार आणि आता तो गुलाल घेतलेलाच आहे.
हा शंकरने आज गुलाल घेतलेला घेतलेला आहे गुलाल.
आज मार्तंड बरोबर पायरा होता, कसं काय नियोजन करण्यात आलेलं?
हा मारतन बरोबर. आमचे रणजित भाई लोखंडे आहेत, सरपंच जवळचे, त्यांनी केलेलं आहे.
हा, बर, त्यांनी त्यांच्याकडेच आहे का सांभाळायला?
आता सध्याला कोण त्यांच्याच पैसे आहे. हा त्यांच्याच पैसे आता सध्याला.
बर, अं, ह्याच्या अगोदर किती वेळा पळाले शंकर आणि मार्तंड?
नाही, पहिल्यांदाच पडलेली गाडी.
पहिल्यांदाच पळलेत आणि हा,
पुसेगावला झालं नियोजन, पण ते काही त्यांची घरची गाडी पाहणार होती, त्यामुळे ते कॅन्सल झालं. मग आज ती गाडी पळाली.
बर बर बर. आता ह्याच्यानंतर किती दिवसाचा आराम असणार आहे शंकरला?
आता एक दहा दिवसाचा आराम राहणार.
दहा दिवसाचा, म्हणजे दर दहा आठ दहा दिवसाच्या गॅपनच तुम्ही पळवताय.
हा आठ दहा दिवसाच्या गॅपवर पळवतोय आम्ही.
मग ह्याच्यानंतर परत शंकर आणि मार्तंडचा पायरा होणार की नाही?
होणार, शंभर टक्के होणार.
कारण गुलालाचा मानकरी ही जोड पुन्हा एकदा पळलीच पाहिजे.
हा हो.
बर, गट, सेमी आणि फायनल यातले कोणत्या फेऱ्याचं स्पीड एकदम तुमच्या मना जोग होतं?
आणि आमची गट तर काय अंतरानेच काढला होता, सुट्टाच होता.
सुट्टाच होता.
सेमीला पण थोडीशी घासाघाशी झाली, पण त्यात निकाल पण आपलाच होता.
हा,
आणि आता फायनलला कडनी गाडी लागली,
आता कडनं पडली, कडनं तीन
कडे ना पब्लिक नव्हती गाडी.
पब्लिकनं गाडी पळून तीन
नंबर गेला.
बर बर, आणि तरीही तिसरा बसलेला आहे.
नंबर केला, तिसरा वाजला.
मग चांगले.
आणि कडनी वास
आणि गाड्या पण बाकीच्या गाड्या पण टॉप होत्या ज्या मधीच लागलेल्या.
पब्लिक जर असतं ना अजून
मध्ये आणि हो
हा,
तरी गाडी गॅस लावला.
पब्लिकनं वासरू लय पळते.
बर, म्हणजे जेवढं पब्लिक जास्त तेवढं चांगला गॅस लावून पळतंय.
पब्लिक बी नव्हतं
हो हो. सव्वीस तारखेला मुंबईला बिनजोड करून आलेला आहे.
बर बर, त्यावेळेस कोणाबरोबर होते?
तिथे बी चांगली गाडी.
तिथं देव देवाबाई होता तिथं.
तिथं देवा म्हणून होता. हा, देवाबाई बरोबर पळाला तिथं.
देवाबाई बरोबर पळलाय काय? बर बर.
तिथं पण गुलालाचा मानकरी झाला आणि इथं आल्यावर
तिथं बी अंतरानं रेस केली त्यांनी.
आ, चांगलं आहे की, म्हणजे बिनजोड पळतोय म्हणल्यावर पब्लिकचं काही टेन्शनच नाही त्याला.
तिथं आत आणलेला लागला.
नाही नाही नाही, पब्लिकचा अजिबात काही टेन्शन नाही.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर काय नाव होतं त्यांचं?
कार्तिक ड्रायव्हर पारवडीकर.
कार्तिक ड्रायव्हर.
अं, पारवडीचे का?
हा, पारोडा.
बर बर बर. अं, काय सांगचाल ड्रायव्हर बद्दल आता?
ड्रायव्हर काय ते तर एक नंबरचा ड्रायव्हर.
हा, बर बर.
तिन्ही फेऱ्या चांगली गाडी आहे.
शंकर सुट्टीला कसा आहे दादा?
एक हाता उभा राहतोय.
हे
एका हातावर नॉर्मली उभा राहतोय.
हो.
आणि तळातलं स्पीड कसं आहे?
आतलं स्पीड बी पहिलं स्पीड नव्हतं, आता स्पीड चांगलं आहे.
आता चांगलं स्पीड आलंय.
जसे आता आम्ही वरच्या पायऱ्यात पळायला लागलो तसं खालचं स्पीड
निकाल
त- त- म्हणजे तळातलं स्पीड एकदम वाढलेलं आहे.
पळायला वाढलेलं आहे.
आणि तोंडाला?
तोंडाला तर काय हीच नाही. तोंडाला आम्हाला आतापर्यंत म्हणजे बैल पुरलीच नव्हती तोंडाला.
बर, पैऱ्यांची काय अडचण जाणवते काय?
आता नाही काय जाणार
नाही नाही
काय जाणवत नाही, कारण आता
काय
नाही, भेटतात पाहिजे.
बैल पळतोयच एवढा चांगला आहे पैऱ्या.
जसं मोठ्या पायऱ्यात पळायला लागलो तसे आम्हाला बैल प- तोंडाला पुरायला लागले.
आणि आता आम्ही सर्जावर पळलोय, लाडूवर पळलोय, निंबाळकर
हो हो,
कुमट्यात एक न एक नंबर केलं होतं निंबाळकरांच्या सर्जावर
कुमठ्यात निंबाळकर सर्जावर पळलोय, त्यामुळे काय अडचण येत नाही
बरोबर आहे, बरोबर,
आणि भारत
पाहिजे.
अडचण नाही.
केसरीला आपल्या कोरेगाव मध्ये लाडूभर राहिले.
लाडू बरोबर पळलेला आहे.
ही बी ड्रायव्हर आज बी ही बी राहिले.
बर,
आज बी गाडी राहिली.
फायनलला राहिले सौरभ ड्रायव्हर.
तुमची कोणती होती?
हे जी अं, रुस्तम आणि लखनची गाडी.
अं, बर बर, रुस्तम आणि लखन. लखन नवीनच खरेदी ना का तुमची?
हो.
बर, ती सुद्धा फायनलला राहिली. कितव्या नंबरला आली?
ही गाडी दोन नंबरला उतरली, लॉबी झाली.
बर बर, चालेल दादा, तरी अभिनंदन तुमचं, कारण रुस्तम तुमचा गुलालाचा मानकरीच आहे, पण अं, लखन नवीन खरेदी आणि ती पहिल्याच मैदानात तुमच्याकडे घरचाच साज पहिल्याच मैदानात गुलालाचा मानकरी झालेला आहे.
धन्यवाद. हो, गुलाला राहिला. चांगल्या गाड्या मारून राहिली गाडी.
बरोबर बरोबर, चालेल दादा, शुभे हा,
त्याची बी गाडी मीच आणतो, पण आता ते आज त्यांचा ड्रायव्हर असल्यामुळं.
बर बर, चालेल चालेल दादा. अं, तुमच्या दोघांचं सुद्धा आजच्या गुलालासाठी अभिनंदन आणि इथून पुढच्या मैदानांना शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.